बेलापूर पोलीस स्टेशनमध्ये उत्साहात दीपावली आणि लक्ष्मी पूजन साजरी, सुरक्षिततेचा संदेश. बेलापूर. बेलापूर पोलीस स्टेशनमध्ये यंदाची दीपावली मोठ्या उत्साहात आणि आनंदी वातावरणात साजरी करण्यात आली. पोलीस स्टेशनमध्ये लक्ष्मी मातेचे विधिवत पूजन करण्यात आले. पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन पारंपरिक पद्धतीने लक्ष्मी पूजन करून सुख समृद्धीची कामना केली. पूजनानंतर पोलीस कर्मचाऱ्यांनी रॉकेट, फुलबाज्या आणि गोल चक्कर फटाक्यांचा आनंद घेतला. मात्र कोणालाही त्रास होणार नाही किंवा नुकसान होणार नाही याची पूर्ण काळजी घेतली. दीपावलीच्या निमित्ताने संपूर्ण पोलीस स्टेशनला आकर्षक रोषणाई, लाइटिंग करण्यात आली होती, ज्यामुळे पोलीस स्टेशनचे रूप अधिक खुलून दिसले. तसेच पोलीस स्टेशनला नवीन रंगरंगोटी, कलर देखील करण्यात आला होता. सुरक्षित आणि प्रदूषणमुक्त दिवाळीचा संदेश. फटाक्यांचा आनंद घेत असतानाच बेलापूर पोलिसांनी गावातील नागरिकांना एक महत्त्वाचा संदेश दिला. फटाके फोडताना काळजी घ्या, असे आवाहन पोलिसांनी केले आहे. पोलिसांनी नागरिकांना विशेष करून विनंती केली आहे की जास्त प्रदूषण होईल असे फटाके टाळावेत. मोठा आवाज करणारे फटाके, ज्यामुळे लोकांना त्रास होईल, ते वाजवणे टाळावे. या काळजीमुळे लोकांची दीपावली देखील गोड होईल आणि इतरांना त्रास होणार नाही, असा संदेश बेलापूर पोलिसांनी गावातील नागरिकांना दिला आहे. सुरक्षित आणि प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करण्यावर बेलापूर पोलिसांनी यावेळी भर दिला.
जोड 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 त्याला जोड.